बहीण भावाचं नातं दृढ करणारा रक्षाबंधन हा सण अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय आणि त्यामुळेच रत्नागिरीसह तालुक्यातील बाजारपेठांमध्ये सणासारखं वातावरण पाहायला मिळत असून राखी खरेदीसाठी बहिणींची झुंबड उडाली आहे. छोट्या कार्टून कॅरेक्टर राख्यांपासून ते नाव कोरलेल्या राख्या, चांदीच्या राख्या, लेस, मोत्यांनी सजलेल्या आकर्षक डिझाईन अशा सर्व प्रकारच्या राख्या बाजारात दाखल झाल्या आहेत. अगदी 1 रुपयापासूनच्या राख्या दुकानात उपलब्ध आहेत आणि त्यांची खरेदी करताना बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून जातोय. बाजारात फक्त राख्यांनाच नव्हे तर गिफ्ट पॅक, मिठाई आणि डेकोरेशन मटेरियललाही मोठी मागणी वाढली आहे. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा हा सण रक्षाबंधन बाजारातल्या रंगीबेरंगी राख्यांमुळे अधिकच सुंदर होतोय. विक्रेत्यांचं म्हणणं आहे, यंदा सणाच्या खरेदीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि ग्राहक विशेषतः स्पेशल डिझाईन असलेल्या राख्यांना पसंती देत आहेत. यावर प्रतिक्रिया देताना रत्नागिरीचे विक्रेते मिलिंद दळी म्हणाले,
सुकांत स्टोअर. आपलं दुकानाला जवळ 60 एक वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आपण 60 वर्षांपासून राखी धंदा करतो आहे.
राख्यांचा सध्या दर काय आहे?
राखी अगदी 1 रुपयापासून 150 रुपयापर्यंत राखी आहे, एक नग राखी.
आणि आता कोणती राखी ट्रेंडिंगला आहे?
आता ट्रेंडिंग लहान मुलांमध्ये सगळे कार्टून राखी, भीम राखी, डोरेमॉन राखी, लहान मुलांमध्ये बरेच व्हरायटी जातात. बॅटमॅन वगैरे असे, स्पायडरमॅन, बॅटमॅन. आणि ह्याच्यामध्ये मोठ्या माणसांमध्ये डायमंडमध्ये किंवा गुजरातीमध्ये भैया भाभी राखी येते, रेशीम राखी.
आणि जे आता ऑनलाईन राखी मागवतात त्यांच्यावर तुमच्यावर काय परिणाम?
काय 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 नाही, काय विंडो शॉपिंगला जास्त करून राखीच्या बाबतीत तरी कस्टमरचा जास्त ओघ असतो.